मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळलाय. कुंडमळ्यात पूल कोसळून बारा जणांचा मृत्यू झाला, तर अंदाजे वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे.
मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडली आहे. रविवार असल्याने पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. दोन दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहेत. मावळमध्ये कुंडमळ्यात पूल कोसळून बारा जणांचा मृत्यू झालाय, तर अंदाजे वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. रविवार असल्याने मोठ्या संख्येने पर्यटक कुंडमळ्यात उपस्थित पुलावर उभे असताना ही दुर्घटना घडली आहे. रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या आहेत. नदीत वाहून गेलेल्यांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे.
କାହାକୁ ତ ଦେଖି ପାଇଲେ ଉଠିକି ସବୁ ଦୌଡ଼ିଲେ ସବୁ ସିଆଡ଼େ। ଆମ ଉପରେ ଠିଆ ହେଇଛି ଏଇ ଚାରି ନମ୍ବର, ପାଞ୍ଚ ନମ୍ବର, ଛଅ ନମ୍ବର ପୋଷ୍ଟ ପାଖରେ ଠିଆ ହେଇଛି। କାହାକୁ ତ ଦେଖି ପାଇଲେ ଉଠିକି ସବୁ ଦୌଡ଼ିଲେ ସବୁ ସିଆଡ଼େ। ଆମ ଉପରେ ଠିଆ ହେଇଛି ଏଇ ଚାରି ନମ୍ବର, ପାଞ୍ଚ ନମ୍ବର, ଛଅ ନମ୍ବର ପୋଷ୍ଟ ପାଖରେ ଠିଆ ହେଇଛି।